कोट्यावधी रुपयांचा आर्थिक घोटाळा तसेच बनावट दस्तऐवज तयार करणे, शासकीय दस्तऐवज नष्ट करणे आणि बनावटीकरण करून शासनाची फसवणूक असे आरोप करत तहसीलदार अर्चना पागिरे यांच्या विरोधात कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी अहमदनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते विशाल बलदवा यांचे सव्वीस जानेवारी पासून आमरण उपोषण सुरू असून आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. अजूनही प्रशासनाने याबाबत कोणतीही दखल न घेतल्याने त्यांचे उपोषण सुरू राहणार असल्याचे त्यांनी सांगितले.
मी विशाल बलदवा, शेवगाव तालुक्याच्या तत्कालीन तहसीलदार अर्चना पागिरे यांच्याविरुद्ध केलेल्या भ्रष्टाचाराच्या तक्रारी अंती त्यांच्याविरुद्ध जो आर्थिक भ्रष्टाचार आणि संबंधित जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्याने दिलेल्या अहवालाप्रमाणे त्यांची बचाव करण्याची भूमिका माननीय जिल्हाधिकारी अहमदनगर आणि जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घेतल्यामुळे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलो आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस असूनही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कुठलीही ठोस कारवाई संबंधित अधिकारी यांच्याविरुद्ध झाली नाही. ज्या समिती संबंधित अधिकाऱ्याच्या दप्तर तपासणीसाठी नेमण्यात आल्या होत्या त्यांनी कोविड एकोणीसमधील लाखो रुपयांचा आर्थिक भ्रष्टाचार, गौण खनिज संकलनातील लाखो नाही तर कोट्यावधी रुपयांचा आर्थिक भ्रष्टाचार, त्या अहवालामध्ये संबंधित अधिकाऱ्याने व्हाईटनरचा वापर, भ्रष्टाचार करण्याकरता बनावटीकरण, बनावट दस्तऐवज तयार केल्याबाबत अहवाल दिलेले असताना सुद्धा संबंधित अधिकारी यांच्याविरुद्ध कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. तसेच हेतुपरस्पर संबंधित विषय लांबणीवर टाकण्यासाठी गेल्या एका वर्षापासून आर्थिक अनियमिततेचा अहवाल हा उपविभागीय अधिकारी पाथर्डी यांच्याकडून अद्यापपर्यंत प्रलंबित ठेवण्यात आला. त्यांच्याविरुद्धही कुठली कारवाई करण्यात आली नाही. संबंधित संकलनाकडून वेळोवेळी स्मरणपत्र देणे, अर्धशासकीय पत्र देणे, नोटीस देणे ही कारवाई आवश्यकता करणे असताना सुद्धा ती करण्यात आली नाही. संबंधित सर्व कर्मचारी अधिकारी एकमेकाशी लागेबांधे असल्याकारणाने हेतुपरस्पर एकमेकाचा बचाव करत असल्याचे निदर्शनास येत आहे. आज पाचवा दिवस असताना संबंधित उपोषणाची गांभीर्याने दखल घेणे प्रशासनाकडून आवश्यक असताना ती घेतली जात नाही, हे दुर्दैव आहे. तरी संबंधित कार्यवाही पूर्ण होईपर्यंत मी माझे उपोषण चालू ठेवेल.
त्यातून प्रमुख मागणी काय आहे?
संबंधित अधिकारी यांचे जे अहवाल प्राप्त झाले होते प्रशासनाला, ते अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्याचवेळी संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई शासनाकडून होणे अपेक्षित होते. योग्य दोषारोपपत्र अहमदनगर जिल्हा प्रशासनाकडून शासनाला पाठवणे अपेक्षित होते. आर्थिक अनियमिततेसह अहवाल शासनास पाठवणे अपेक्षित होते. अशी कुठलीही गोष्ट संबंधित शासनाकडून प्रशासनाकडून करण्यात आली नाही. एकतर्फी बचाव करण्यात आला संबंधित अधिकाऱ्याचा, ही दुर्दैवी बाब आहे. आणि आजही संबंधित पाच दिवस उपोषणाला बसल्यानंतरही कनिष्ठ कार्यालयाकडून गेल्या एक वर्षापासून जो अहवाल प्रलंबित आहे तो आजही या कार्यालयास प्राप्त झाला नाही आणि संबंधित अधिकाऱ्यावर ना तर नोटीस देण्यात आली, ना तर शिस्तभंग कारवाई करण्यात आली, काही एक कारवाई करण्यात नाही आली. दुर्दैव आहे.